या ठिकाणी लाईव्ह येतोय. त्याचं कारण असं आहे की उद्या बी डी एस सीची एक्झाम जी आहे ब्रेन डेव्हलपमेंटची, ती उद्या आहे. आपल्या क्लासमधले विद्यार्थी त्या परीक्षेला बसलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण हा छोटासा अगदी थोड्या कालावधीचा लाईव्ह करतोय. आता ही जी B D S B D S सीची जी परीक्षा आहे, या परीक्षेची आपण चांगल्या पद्धतीनं तयारी केलेली आहे आणि उद्या ही परीक्षा होत आहे. तर या परीक्षेला जात असताना जे परीक्षेचं हॉल तिकीट असेल किंवा इतर ज्या बाबी आहेत या सर्व गोष्टी आपल्यासोबत पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर पेपर सोडवत असताना पेपर अगोदर व्यवस्थित आहे का, त्या पेपरचे सर्व पानं आहेत का, हे आपण तपासून पाहणं गरजेचं आहे. त्याच्यावरती सर्व प्रश्न आहेत का ते सुद्धा आपण चेक करणं गरजेचं आहे. जर का काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर प्रश्नपत्रिका तुम्ही चेंज करून घेऊ शकता. तुम्हाला जी उत्तरपत्रिका मिळणार आहे त्या उत्तरपत्रिकेवरती योग्य माहिती भरा. ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या साऱ्या गोष्टी तिथं भरणं गरजेचं आहे. ते अगोदर करणं गरजेचं आहे. तुमची सही असेल किंवा त्या उत्तरपत्रिकेवरती असणाऱ्या ज्या साऱ्या गोष्टी आहेत त्या सर्व क्लिअर केल्या पाहिजेत आणि चांगल्या पद्धतीनं अभ्यासाला जावा, चांगल्या पद्धतीनं परीक्षेला जावा. अभ्यास आपला झालाय आणि चांगल्या पद्धतीनं यश प्राप्त करा. नक्कीच तुम्हाला चांगले मार्क्स भेटतील. याच आपल्या क्लासकडून शुभेच्छा आहेत. आपण आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून ज्या इतर काही शालेय स्पर्धा परीक्षा होत आहेत तर त्यांची तयारी करतोय. तिसरी, चौथी, पाचवीसाठी आपण आपणाला माहिती आहे नवोदयची बॅच आपली चालू आहे. प्रत्येकी तिसरी आणि चौथीसाठी फाउंडेशन बॅच आपण चालू केलेली आहे. तर या बॅचच्या माध्यमातून इतर ज्या साऱ्या स्पर्धा परीक्षा आहेत या साऱ्या स्पर्धा परीक्षांची तयारी आपली होत असते. मराठी विषय असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, या साऱ्या गोष्टींची आपण तयारी करून घेतोय. इंग्रजीचंही आपण मार्गदर्शन करतोय. म्हणजे या ज्या शालेय स्पर्धा परीक्षा असतात या शालेय स्पर्धा परीक्षा भविष्यातील ज्या मोठमोठ्या स्पर्धा परीक्षा होत आहेत या मोठमोठ्या स्पर्धा परीक्षांचा पाया असतो. त्यामुळं या परीक्षेला जाणं गरजेचं आहे, याच्या परीक्षेचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि आपण सर्वजण याचा अभ्यास केलेला आहे. तर चांगल्या पद्धतीनं परीक्षेला जावा, चांगले मार्क्स मिळवा, चांगलं यश मिळवा. याच आपल्या क्लासकडून आपणा सर्वांना शुभेच्छा.
सर हे.